सोलापूरमध्ये पुरामुळे आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची पाहणी करण्यासाठी केंद्रीय पथक पोहोचलं खरं, मात्र या पथकानं ज्या प्रकारे नुकसानाची पाहणी केली त्यावर शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. केंद्रीय पथक अशी पाहणी करून शेतकऱ्यांची चेष्टा करतंय का असा सवाल उपस्थित केला जातोय. नेमकं हे प्रकरण आहे तरी काय, जाणून घेऊया Lokshahi Marathiच्या या स्पेशल रिपोर्टबद्दल.
सोलापूरच्या नुकसान पाहणीचा रात्रीस खेळ चाले. केंद्रीय पथकाचा अंधारात बॅटरीच्या उजेडात पाहणीचा दिखावा. सोलापूरच्या कोळे गावातील पूरग्रस्त शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा. सोलापुरात पुरामुळे आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी एका महिन्यानं केंद्रीय पथक सोलापुरात दाखल झालं. मात्र त्यांना पाहणीचा रात्रीचाच मुहूर्त सापडला आणि या पथकानं रात्रीच्या अंधारात टॉर्चच्या मदतीनं पुरामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीची पाहणी केली असा आरोप आहे. महत्त्वाचं म्हणजे कोळे गावातील नुकसानीचा पाहणी दौरा आधीपासूनच नियोजित होता अशी माहिती सूत्रांनी दिली. मात्र हे पथक पुण्याहून इतक्या उशिरा निघालं की थेट रात्री उशिरा कोळे गावात पोहोचलं आणि मग त्यांनी अंधारातच घाईघाईनं नुकसानीची पाहणी उरकली.
समजा पत्र बित्र पडल्यात, डाम पडल्यात, पाण्याची सोय नाही. हो, समजा अडचण येते. आता कोणाचं रान खरडून गेलं, काय गेलं, इथं समोर येऊन काय त्यांनी पाहणी केली नाही. इथं रोडवर येऊन नुसतंच कुठं बॅटऱ्या लावून टॉर्चचा मोबाईल लावून एवढं रोडवरूनच बघून गेली. काय काय कोणाला काय आलं गेलं येणार आहे ही सुद्धा काय कोणाला माहिती नाही. मराठी कळत होतं का नाही त्यांनी आमचं ऐकूनच काय घेत नाही. त्यांचं त्यांचं चालू होतं. रोडवरनं ते खालीच उतरलं नाही.
आलतं केंद्राचं पथक, पण ती त्यांची त्यांचीच माणसं बोलले ती त्यांना आम्हाला कोणाला बोलूही दिलेलं नाही त्यांनी. हा करतो आणि सांगतो आणि करू ही भाषा होती त्यांची. काय नाही आले त्यांच्या त्यांच्या गाडीच्या उजेडाला उभारले, फोटो काढले, पब्लिसिटी केली आणि तिथनं माघारी गेलेली.
एवढंच नव्हे तर या पथकानं कोळे गावातील काही शेतकऱ्यांशी रात्रीच्या अंधारातच चर्चा केली. अतिवृष्टीमुळे झालेल्या पुरामुळे आपल्या कुटुंबाच्या पोराबाळांच्या आयुष्यात अंधार कसा पडलाय ही हळहळ शेतकऱ्यांनी बोलून दाखवली. ते केंद्रीय पथकाच्या अधिकाऱ्यांनी ऐकूनही घेतलं आणि जिल्हा प्रशासनातील अधिकाऱ्यांशी देखील या पथकानं त्याच ठिकाणी चर्चा केली.
संध्याकाळी येते, पाहणी करते, गाडीतनं उतरायचं नाही काय नाही आणि बॅटऱ्या दावायच्या अशा आणि बघायचं ही बाबा बंदरा किती वाहून गेलाय, कुणाचं शेत किती खरडून गेलंय, काय गेलंय, कांदं गेले ते का काय ऊस गेलाय काय, ह्याचं बघायचं काहीच नाही. आणि त्यांना नीट मराठी बोलता येत नव्हतं.
नुसतं ते ड्युट्या करायच्या म्हणून करून गेली येऊन, दुसरं काही सुद्धा नाही. दुनियाची नुकसान झालेली काय बघितली होती रात्री टॉर्च दिसते का काय? काय दिसत नाही टॉर्चमध्ये, काय दिसणार आहे? इथंच उभारले ते, खाली बघितलं नाही जाऊन बंधाऱ्याकडे.
काय लोकांचे मका गेले, ऊस गेले, पुन्हा कांदा वाहून गेले, रानं खरडून गेलेली, का बघितले त्यांनी?
मात्र याविषयी प्रशासनानं यू टर्न घेतलाय. कोळेगाव इथे पाहणी दौरा केला नसल्याचं जिल्हा प्रशासनानं स्पष्टीकरण दिलंय.
केंद्र शासनाचे जे पथक अतिवृष्टीच्या अनुषंगाने पाहणी करण्यासाठी आलं होतं, कोळेगाव आणि आष्टे या गावामध्ये त्यांना शेतकऱ्यांबरोबर पुराच्या परिस्थितीबद्दल काही माहिती विचारण्यासाठी त्यांच्याबरोबर चर्चा केली. काल त्यांचा उद्देश येताना फक्त पूर परिस्थितीच्या तीव्रतेची माहिती घेणे हा होता. त्यांनी काल कुठलीही पाहणी केली नव्हती.
आधीच अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांसमोर अंधकार पसरलाय. त्यात केंद्रीय पथकाचा हा रात्रीचा खेळ चाले प्रकार शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा आहे असा संताप शेतकरी व्यक्त करतायत. वसीम अत्तार, lokshahi marathi, Solapur.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.